एक विकासाचा मुद्दा घेऊनच भारतीय जनता पार्टी आता अकलूजच्या या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहे. त्याच्यामुळं सगळ्यात पहिला प्रामुख्यानं पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न आहे, जो खरं तर मोदीजींनी अकरा वर्षापूर्वी सगळ्यांच्या सगळ्या देशासमोर मांडलेला आहे, स्वच्छ पेयजल. आज अकलूज शहराची जर आपण परिस्थिती जर बघितली तर अनेक ठिकाणी पाणी येत नाही. काही ठिकाणी ज्या ठिकाणी येतंय त्या ठिकाणी वरच्यावर वाहून सुद्धा जात आहे. असा पॅन पाण्याचा जो इम्बॅलन्स सगळ्या अकलूज नगरामध्ये झालेला आहे, शहरामध्ये झालेला आहे. ते पाहता अकलूजमध्ये ज्या ठिकाणी पाण्याचा हा प्रश्न आहे, जिथं पाणी येत नाही त्या ठिकाणी स्वच्छ पेयजल पुरवण्याचं काम आम्ही पहिल्यांदा या निमित्तानं करणार आहे. अकलूज शहरामध्ये अनेक ठिकाणी गल्लीबोळामधले रस्ते किंवा आतले अंतर्गत रस्ते स- खराब झालेले आहेत, त्या रस्त्यांची प्राथमिकता ही आमचं कर्तव्य असणार आहे. त्याचबरोबरीनं स्वच्छतेचा जो प्रश्न आहे हा एक फार मोठा प्रश्न अकलूजच्या शहरासमोर बनलेला आहे. नीरा नदीच्या प्रदूषणापासून मधून आता क- ज्या प्रभाग दोन मध्ये आपण फिरतोय त्या प्रभाग दोनची ओळख असलेला ओढा असेल, त्या ओढ्याच्या अवतीभोवतीची स- घाणीची समस्या असेल आणि त्याच्यातून निर्माण होणारी आरोग्याची जी समस्या आहे याच्यावरती आम्ही प्रामुख्यानं फोकस करणार आहोत. आणि स्वच्छ पेयजल, रस्त्यांची कामं, विद्युतीकरण असे मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीला उतरलेलो आहोत. मोहिते पाटील गटाचं आव्हान आहे, त्यांच्या तुलनेत आम्ही राजकारणात नवखे जरी असलो तरी आमच्याकडे एक विकासाचं व्हिजन आहे, आमच्याकडं प्रामाणिकपणा आहे आणि आजपर्यंत आपण बघितलेलं आहे त्यांच्याकडे जरी हे असलं तर पूर्ण देशाचा एक ट्रेंड बदल बदलत चाललेला आहे. देशामध्ये अनेक ठिकाणी भाजपची सरकारं येत आहेत, त्याचं कारण जी युवा पिढी आहे ती विचार करायला लागलेली आहे आणि युवा पिढीला खराच विक म्हणजे क- खरंच विकास पाहिजे आहे. त्याच्यामुळं अकलूजचा हा बदलता ट्रेंड लक्षात घेतला पाहिजे. त्याच्यामुळं समोर जरी तगडं आव्हान असलं तर ते तगडं आव्हान आम्ही सहजपणानं पार म्हणजे पेलणार आहोत.